भाजप सेना सरकारनं गेल्या साडेचार वर्षात राज्यात रस्त्यांचं जाळं विणलं आहे. त्यामुळे दळणवळणाची मोठी समस्या दूर झाली आहे. तर ग्रामीण भाग शहरी भागाशी जोडला गेल्यानं येत्या वर्षात राज्यातील सर्वच रस्ते सुधारलेले असतील. राज्यातील दोन लाख छप्पन्न हजार किलोमीटर रस्त्यांची सुधारणा हे या सरकारचं महत्त्वपूर्ण काम असल्याचं सांगत हायब्रिड ॲन्युटी योजनेचे पॅकेज नगर जिल्ह्याला मिळाल्यानं आता खड्ड्याबरोबर कुणाला सेल्फी काढता येणार नाही, असा टोला महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी राष्ट्रवादीच्या नेत्या सुप्रिया सुळे यांना लगावला. हायब्रिड ॲन्युटी योजना पॅकेज क्रमांक एकाहत्तर सन दोन हजार एकोणीस वीस अंतर्गत घाटघर संगमनेर या महत्त्वपूर्ण रस्त्यांसह बारी, राजूर, कोतुळ आणि रंधा भंडारदरा वारंघुशी या रस्त्यांच्या कामांचा भूमिपूजन समारंभ कासारा दुमाला शिवारातील खतोडे लॉन्स येथे नामदार पाटील आणि पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते झाला. त्याप्रसंगी ते बोलत होते.
हायब्रिड हा शब्द कळायला कठीण असल्यामुळे ग्रामीण भागात कळायला सोपा असा की उधारीवर केले जाणारे रस्ते, साठ टक्के रस्ता पूर्ण होताना द्यायचे कॉन्ट्रॅक्टरला आणि चाळीस टक्के दहा वर्षात द्यायचे, त्याला म्हणतात हायब्रिड ॲन्युटी. म्हणजे दोन्ही आहे, पैसे देणं पण आहे, थोडे नंतर देणं पण आहे. तर असा जो हायब्रिड ॲन्युटीचा इथला प्रोजेक्ट आहे त्याच्या सुरुवात करतानाचा नारळ फोडण्याच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय राम शिंदेजी, व्यासपीठावर उपस्थित आपल्या भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक बेरड सर, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, खूप जुने नेते दादा वल्लभजी कासट, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, पीडब्ल्यूडीचे सर्व अधिकारी आणि या कार्यक्रमाला उपस्थित बंधू आणि भगिनी. साडेचार वर्षामध्ये एक लाख सहा हजार कोटी रुपये आणले, ज्याला नॅशनल हायवे म्हणतात. म्हणजे ज्या रोडवरून वाहतूक वाढते तर ते गणित आहे, वर्षाला ह्या रोडवरून एक लाख वा वाहनं गेली तर तो टू वे ठेवणं आणि तो ऍक्सिडेंट वाढतात, मग तो फोर लेन करायचा येणार नाही. तर जी साईड पट्टी असते आपल्या प्रामुख्याने लोकांनी चालण्यासाठी असते ती, त्या साईड पट्टीचा उपयोग करायचा आणि दोन लेनच्या ऐवजी तीन लेन करायचे आणि त्यामुळे जमीन घेण्यासाठी आपल्याला पैसे लागले नाहीत, सगळे पैसे आपले रस्त्यावर खर्च झाले आणि त्यामुळे दहा हजार किलोमीटरला तीस हजार कोटी देऊन सुद्धा आपले तेवीस हजार कोटी खर्च झाले, सात हजार कोटी अजून आपल्या मुठीमध्ये आहेत. आणि ज्याचा उल्लेख शिंदे साहेबांनी केला की आपल्याला अजून काही रस्ते करायचे, ते आपल्याला थोडे आचारसंहिते रस्ते करता येतील, कारण सात हजार कोटीचं स्थगित आपण केलं. खूप घासाघीस केली, तीस तीस बत्तीस बत्तीस टक्के वरती भरली होती लोकांनी, अभाव भरले होते. त्यांना वाटलं की दहा टक्क्याच्या वर देणारच नाही, तर टेंडर पुन्हा करा. आणि लोकांनी आणले खाली, आणले खाली, आणले खाली रेट, आणि त्यामुळे सात हजार कोटी रुपये उरले, तरी दहा हजार किलोमीटर रस्ते आपले पूर्ण होणार आहेत. त्यातला हा रस्ता आहे.
हायब्रिड आरडीच्या माध्यमातून संगमनेर आणि माझा मतदारसंघ कर्जत जामखेड या दोन तालुक्यामध्ये देखील हायब्रिड आरडीच्या माध्यमातून रस्त्यासाठी निधी उपलब्ध केलेला आहे. मला असं वाटतं की आपल्या सरकारच्या माध्यमातून एवढ्या मोठ्या प्रमाणात विकासाची कामं होऊ शकली आणि म्हणून साठी याचं सर्वच सर्व श्रेय जसं तत्कालीन सरकारच्या कालखंडामध्ये तत्कालीन मंत्र्याला आणि सरकारला जात होतं, तसं यावेळेस जे जे कामं होत आहेत ते श्रेय भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्याला जातं, या सरकारला जातं. आणि आताच्या कालखंडामध्ये चंद्रकांत दादांच्या नेतृत्वाखाली सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून रस्त्याची कामं जे होत आहेत त्यांना जात आहे आणि म्हणून याचं श्रेय घेण्याचा सातत्यानं प्रयत्न केला जातो. परंतु लोकांना आता हे समजतंय की नेमकं कामं कोण करतंय आणि कामाचं भूमिपूजन कोण करतंय. त्यामुळं मी आपल्यामध्ये आणि दादांच्यामध्ये जास्त काळ राहू इच्छित नाही, परंतु आज या प्रकल्पाचं उद्घाटन झालेलं आहे. पुन्हा एकदा मी दादांना
जिल्हाध्यक्ष प्राध्यापक भानुदास बेरड, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, राधावल्लभ कासट, ज्येष्ठ नेते राम जाजू, तालुकाध्यक्ष काशीनाथ पावसे, सुभाष गीते, युटेक शुगरचे रवींद्र बिरोले, देवळाली प्रवराचे नगराध्यक्ष सत्यजित कदम, शिवसेनेचे तालुकाध्यक्ष जनार्दन आहेर, नानासाहेब खुळे, भरत फटांगरे, राजेंद्र सांगळे, पंचायत समिती सदस्या सुनीता कानवडे, नगरसेविका मेघा भगत, ॲडव्होकेट सदाशिव थोरात, दादाभाऊ गुंजाळ आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. आगामी काळात राज्यातील सर्वच रस्ते चकचकीत होणार असल्याचं प्रतिपादन यावेळी नामदार चंद्रकांत पाटील यांनी केलं. वृत्तसंकलन विभाग, जनमत मराठी.